होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. तर अवधूत हे स्मरणगामी अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञेविन काळ नेही त्याला परलोकी ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे. जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असा खेळ ज्याचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा तू श्रद्धे सहित कसा होसी त्या बिंदू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानार्दी तीर्थ स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी देव जय देव जय श्री स्वामी समर्था. ओ वाळू आरती श्री स्वामी समर्था.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात तुम्ही? छान असणार, मी बी छान आहे. आज आहे आमुषा, देवाची पूजा वगैरे आरती वगैरे झालेली आहे. चौघ दरवाजाची बी पूजा पूजा झालेली आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन, लिंबू उतरून त्यांना कट करणं वगैरे सगळं झालेलं आहे. तर कपडे झाले होते माझे, मी बाहेर वाळत घालायला गेले होते. पाऊस होता, तीन दिवस झालं पाऊस आहे, रात्रंदिवस पाऊस पडतोय. थोडा मोठा पडतो फिर बारीक होतो, परत मोठा होत पडतो परत बारीक पडतो. मग मी कपडे वाळत खालीच घातलं होतं, वर काही घातलं नाही कपडे वाळायला, कारण पाऊस होता. तर त्या लाकडाच्या साहाय्याने मला असं खुर्चीवर च चढून वगैरे कपडे घालता येत नाहीत, कारण कपडे धुवायला आज उशीर झाला होता. रोज तर काजल किंवा काजलचे पप्पा वर व छतवर घालून येतात कपडे, त्यामुळं आज मग उशीर झाल्यामुळं मला खालीच घालावं लागलं. जरा हडकले म्हणजे मी घरात आणून घालू शकते, तर मला खुर्चीवर घा चढून घालता येत नाही, त्यामुळं मला लाकडाच्या साहाय्यानं कपडे पसरावं पसरून घ्यावं लागतं. तर वायफरच्या मागच्या टोकाने कपडे पसरून घेतले म्हणजे कुस खुले खुले कपडे वाळत घातलं तर कपडे चांगले वाळतात बी आणि वास बी येत नाही, म्हणून त्याच्यानं मी सरकवत आहे कपडे की पसरून घेत आहे. आणि आज आमुषा गडबड झाली जरा ग, म्हणजे सकाळ त्या दिवशी आमुषाच्या दिवशी आमच्या पितरांची जी पूजा करतो आम्ही. पित्रा जे आपले मोठे लोक जे वारलेत म्हणजे आमचे सासू सासरे ते पित्रामध्ये आहेत, त्यामुळं त्यांची पूजा करावं लागते. त्या दिवशी हार प्रसाद चढवावा लागतो, ब्राह्मणाला दुधाचं पॅकेट द्यावं लागतं. तर गेल्या बारीच्या आमुषाला मी सांगितलं होतं. मग कपडे वाळत घातले, जेवढं होईल तसं येईल तसं मी कपडे वाळत घातले खुल्लं खुल्लं. आणि तसंच गॅलरीत गेलं, गॅलरीत गेलं तर मी तुळशीच्या कुंड्यांना बघितलं, पण तुळस काय चांगली आलेली तुळस परत पावसानं खराब झाली आणि पाऊस कधी जोरात मोठा होऊ लागला, त्यामुळे आणि पाऊस चालू होता, आता बारीक होता पाऊस.
पाऊस बारीक होता पण रिमझिम तर सारखा एक सरीका पाऊस होताच होता. आणि हे मनी प्लॅन्ट हे मनी प्लॅन्ट मी परवा एक काडी आणून लावली होती. ती काडी चांगली आली आणि पसरलंही चांगलं. एवढी छोटीच काडी होती, त्या काडी काडी लावल्यावर तर एवढं मोठं चांगलं वाढलेलं आहे. आणि त्याच्यात त्याचच कुंडीमध्ये मी काय डब्यामध्ये काय केले, परवा पुदिना आणला होता. म्हटलं किती वेळा लावलं जळूनच जातं आहे, आता बघावं म्हणून मी त्याच्यात पुदिनाचे दोन चार काड्या लावल्या. आणि तसंच म्हटलं ते कबुतरं सारखी येऊ लागलं, तिथं जवारी नव्हती. म्हटलं आता गॅलरीत आले तर काजलला आवाज दिला मी, म्हटलं जवारी आणून दे, इथं कबुतरं येऊ लागल्यात, जवारी संपली आहे, त्यामुळे ते भांडण करून चालले, ती भांडणं करायला लागलेत कबुतरं. म्हणताना ती जवारी आणून दिली, जवारी ठेवली कबुतरांना. आणि मी आले घरात तर तुम्हाला दाखवते, दरवाजाच्या साय भिंतीच्या रांगोळी घातली पण काही उपयोग नाही, कारण साईडनं सगळं पाणी येतं. स्लॅबचं घर असून काही कामाचं नाही, उपयोगाचं नाही. मग मी काय केले, ते आमचे सासू सासऱ्याचे जे फोटो होतं, सकाळी पूजा केली होती, आता ते संध्याकाळी सहाच्या आत उचलावं लागतंय. मग मी काय केलं, तेच फोटो तसंच तिथवर गेले, तिथं उभारले होते म्हणून ते फोटो मी असं वर अडकून सोडलं, कारण दिवाबत्ती सगळी झालेली होती. आता वाजले होते पाच, मग त्यांना सहाच्या आत उच उठवावं लागतं ते फो फोटो. तर मग म्हटलं काजलला हे फुलं चढव, काय माझा हात जात नाही, मी हा फोटो त्याला अडकवला. तिला म्हटलं फुला खुर्चीवर चढून फुलं लावून घे, चांगले ताजे आहेत ते, आता पावसाळा दिवस म्हणल्यावर लवकर वाळत नाही, सुकत नाहीत फुलं. तर हे आहेत आमचे सासू सासरे. मग काजलला म्हटलं पाया पडून खाली उतर. आणि हा बघा पाऊस जोराचा आला, मगा एवढा बारीक होता आणि एक दोन मिनिटात जोराचा पाऊस आला. माझी सगळी रांगोळी परत उंबरठ्याची पूजा केलेली सगळं विस्कटून गेलं. हे असं होतंय, म्हणजे मनच नाराज होऊन जातं. आहे बघा कबूतर आले सुद्धा, जवारी घालायला उशीर आणि कबूतर आलं आणि एक गेलं उडून, परत दुसरा आला. तर बघा कसा वाटला व्हिडिओ, तर भेटूया.